नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक खास आनंदाची बातमी घेऊन आलोय. सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही तुमच्यासारख्या बहिणींच्या मदतीसाठी आहे. या योजनेमुळे दर महिन्याला तुमच्या खात्यात थेट पैसे जमा होतात आणि घरातल्या लहान मोठ्या गरजा सुद्धा भागवल्या जातात. त्यांना हातभार लागतो. कधी मुलांच्या शाळेच्या फीची चिंता कमी होते, तर कधी औषधोपचाराला मदत मिळते, तर कधी घर खर्चात थोडासा दिलासा मिळतो. आपण सारे जाणतो की गावातल्या बाया बापड्या दिवसभर मेहनत करतात, शेतात काम करतात, घरकाम करतात आणि मुलांचं संगोपन सुद्धा करतात. त्यांच्यावर यामुळे मोठा ताण येतो. अशा वेळी सरकारने तुमच्या हाताला धरून दिलेले थोडेसे पैसेच तुम्हाला खरा दिलासा देतात. पण काही वेळा काही तांत्रिक अडचणी, कागदपत्रातल्या चुका आणि किंवा बँकेच्या नियमामुळे या हप्त्याचा लाभ वेळेवर मिळत नाही. काहींना दंडही भरावा लागतो, तर काहींच्या खात्यात पैसे वेळेत जमा होत नाहीत. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की ही योजना नक्की काय आहे, पैसे कसे आणि केव्हा जमा होणार आहेत आणि कोणत्या चुका टाळायला हव्यात आणि सरकारने योजनेबाबत कोणते नवीन नियम आणले आहेत. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण ही माहिती तुमच्या उपयोगाची आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या गणपतीचा सण गोड करायला मदत करणार आहे लाडक्या बहिणींनो. आज मी तुमच्यासाठी एक मोठा आनंदाचा संदेश घेऊन आलोय. आज अठ्ठावीस ऑगस्ट हा शुभ दिवस. खरं तर काल सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस गणेश चतुर्थी, तोच तुमचा खरा शुभ दिवस होता. पण आपल्या घरी बाप्पाचे आगमन झाले आणि बाप्पा त्यांच्यासोबत लक्ष्मी सुद्धा घेऊन आले. सरकारनं तुमच्या चेहऱ्यावर हसू फुलवणारं गोड गिफ्ट दिलंय. तुमच्या माझी लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता आजपासून तुमच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आधीच दोन कोटीपेक्षा जास्त बहिणींच्या खात्यात पैसे पोहोचलेत आणि उरलेल्या सर्व बहिणींच्या खात्यात हे पैसे आज रात्री उशिरापर्यंत जमा होणार आहेत, अशी खात्रीची माहिती बालकल्याण विभागाकडून देण्यात आली आहे. म्हणजेच बाप्पाच्या स्वागताचा हा सण खऱ्या अर्थाने गोड होणार आहे. सकाळपासूनच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी पत्रकार परिषदेत ही गोड बातमी सांगून बहिणींच्या मनात आनंदाचं वातावरण तयार केलंय. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आता खरी आनंदवार्ता सुरू झाली आहे. सरकारनं सांगितले की माझी लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचे दीड हजार रुपये आजपासून तब्बल पंधरा जिल्ह्यातील बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहेत. एवढंच नाही तर ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता अजून मिळालेला नव्हता त्यांच्यासाठी पण खास सोय करण्यात आली आहे आणि अशा बहिणींच्या खात्यात एकदम दोन महिन्यांचे पैसे म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचे पैसे मिळून तीन हजार रुपये जमा होणार आहेत. काही भागातल्या बहिणींना तर बाप्पाच्या स्वागतासाठी सरकारकडून गोड गिफ्ट म्हणून पाचशे रुपये जादा मिळणार आहेत. बहिणींनो, या योजनेबाबत जी आर काढला आहे, म्हणजे सरकारने आदेश काढलेला आहे. स्वतः वित्त विभागानं आदेश काढला आहे. या आदेशानुसार तब्बल शहाऐंशी लाखांहून अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यात आजचे पैसे जमा होत आहेत. म्हणजेच किती मोठ्या प्रमाणावर हा फायदा तुमच्यापर्यंत पोहोचला याचा तुम्ही अंदाज लावू शकता. यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या बहिणींची खाती पोस्ट ऑफिसमध्ये आहेत पोस्ट ऑफिस बँकेत आहेत, स्टेट बँकेत आहेत, बँक ऑफ महाराष्ट्र किंवा बँक ऑफ इंडिया या बँकांमध्ये आहेत, त्या सर्वांना आधी पैसे मिळणार आहेत. अजितदादा पवार यांनी स्वतः महिला आणि बालविकास विभागाला याबाबत स्पष्ट आदेश दिले आहेत. त्यामुळे बहिणींनो, तुमच्या मोबाईलवर लवकरच दीड हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज दिसणार आहे. तुमच्या मनात प्रश्न असेल की हे पैसे नेमके कधी येणार, तर सरकारनं याचंही उत्तर दिलंय. पुढचे एक ते दोन तासात तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल आणि पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. त्यामुळे लगेचच तुम्ही तुमचं गुगल पे, फोन पे किंवा बँकेचं पासबुक तपासायला तयार राहा. आता तुम्ही म्हणाल की नेमके कोणते पंधरा जिल्हे आहेत ज्यात आजपासून पैसे जमा होणार आहेत, जर माझा जिल्हा यात नसेल तर काय होईल? तर काळजी करू नका, पुढे आपण ही माहिती पाहणार आहोत, सविस्तर पाहणार आहोत. आता ही बातमी ऐकून तुमच्या चेहऱ्यावर आनंदाचं हास्य फुललं नसेल तरच नवल. गणपतीसाठी तुम्ही मोदक तयार करत असाल, घर सजवत असाल, पण थोडं थांबा आणि तुमचा मोबाईल हातात घ्या, कारण पुढच्याच काही तासात तुमच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा झाल्याचा गोड मेसेज तुमच्या मोबाईलवर येणार आहे. मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी यासाठी खास सरकारी आदेश म्हणजे जी आर काढला आहे आणि त्यामुळेच आजपासून तुमच्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज अगदी स्पष्ट सांगितलंय की सत्तावीस ऑगस्ट या गणपती बाप्पाच्या शुभ मुहूर्तावर तब्बल पंधरा जिल्ह्यांमधल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. या जिल्ह्यांची नावं सुद्धा त्यांनी जाहीर केली आहे. रायगड, रत्नागिरी, सोलापूर, सिंधुदुर्ग, अकोला, बुलढाणा, जालना, बीड, लातूर, सातारा, ठाणे, पालघर, मुंबई उपनगर, छत्रपती संभाजीनगर म्हणजे आधीचा औरंगाबाद, मुंबई शहर या सगळ्या जिल्ह्यांमधल्या बहिणींना आजच थेट त्यांच्या खात्यात दीड हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे. पण खास आनंदाची गोष्ट म्हणजे ज्या बहिणींना अजून जुलै महिन्याचे पैसे मिळाले नव्हते त्यांना एकदम दोन महिन्यांचा हप्ता म्हणजे जुलै आणि ऑगस्टचा मिळून तब्बल तीन हजार रुपयांचा हप्ता भेटणार आहे. एवढंच नाही तर काही बहिणींना तर बाप्पाच्या आगमनानिमित्त सरकारकडून गोड भेट म्हणून पाचशे रुपये जादा देण्याचं ठरलंय. आता ही बातमी ऐकून तुमच्यापैकी प्रत्येक बहिणीच्या मनात नक्कीच हुरूप आला असेल, कारण या पैशांनी तुमच्या सणाची तयारी अजून रंगतदार होणार आहे आणि घराघरात आनंदाचा माहोल तयार होणार आहे. पण लाडक्या बहिणींनो, एक गोष्ट नक्की लक्षात घ्या, गेल्या काही दिवसांपासून बाजारात आणि सोशल मीडियावर बऱ्याच अफवा पसरत होत्या. काही जण म्हणत होते की सरकारनं लाखो बहिणींना या योजनेतून अपात्र ठरवलंय. इतकंच काय तर तब्बल सव्वीस लाख बहिणींची नावं वगळल्या गेलेली आहेत असंही बोललं जात होतं. या अफवांमुळे अनेकांच्या मनात चिंता आणि संभ्रम तयार झाला. जेव्हा पत्रकारांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी अगदी स्पष्टपणे उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की खरी पात्र असलेल्या कोणत्याही बहिणीला सरकार अपात्र ठरवणार नाही. ही योजना खरंच गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी आहे, त्यांचा हक्क अबाधित राहणार आहे. पण हो, काही धक्कादायक गोष्टी सरकारच्या लक्षात आल्या आहेत.
काही पुरुषांनी खोटं कागदपत्र दाखवून स्वतःला महिला असल्याचं दाखवलं आणि योजनेचा गैरफायदा घेतला. अशा प्रकारांवर कारवाई करावी लागते म्हणून सरकारनं कठोर पावलं उचलली आहेत. मात्र खरी बहीण पात्र असलेल्या लाडक्या बहिणींचा हक्क अबाधित ठेवण्यात आला आहे. याबद्दल कोणतीही शंका बाळगायचं कारण नाही. तब्बल चौदा हजार पुरुषांनी साडी नेसून फोटो काढले, खोटे कागदपत्र दाखवून अर्ज भरले आणि लाडक्या बहीण योजनेचे पैसे उचलले. या सगळ्या फसवणुकीमुळे सरकारचं करोडो रुपयांचं नुकसान झालं. म्हणूनच आता सरकारनं ठरवलंय की प्रत्येक अर्जाची घट्ट छाननी केली जाईल. यामुळेच काही पात्र बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता वेळेत मिळाला नाही, तर काहींना ऑगस्टचा. पण काळजी करू नका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलं आहे की खरी पात्र आणि गरजू बहिणींच्या हातात सगळा पैसा देण्यात येईल, एकही रुपये अडवला जाणार नाही. मात्र त्यासाठी तुम्ही काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. लाडक्या बहिणींनो, आत्ताच सरकारने एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. माझी लाडकी बहीण या योजनेत पात्र असलेल्या सगळ्या लाभार्थ्यांसाठी ई केवायसी अनिवार्य केलंय. म्हणजेच आता तुमची ई केवायसी पूर्ण असेल तरच पुढच्या काळात योजनेचा फायदा तुम्हाला मिळत राहील. हे पाऊल सरकारला का उचलावं लागतंय याचं कारण काही बोगस लोकांनी खोटी माहिती देऊन या योजनेत घुसखोरी केली आणि पैसे घेतले. त्यामुळे खरी पात्र असलेल्या लाडक्या बहिणींचा हक्क हिरावला गेला. हाच अन्याय टाळण्यासाठी सरकारनं ई केवायसी प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळेच खरंच पात्र असलेल्या बहिणींनाच लाभ मिळेल आणि बनावट अर्ज करणाऱ्यांना आपोआप बाहेर काढलं जाईल. ही प्रक्रिया तुमच्या हितासाठीच आहे, कारण एकदा तुमची ई केवायसी पूर्ण झाली की तुमचे पैसे सुरक्षित राहतील आणि हप्ता वेळेत तुमच्या खात्यात जमा होईल. यासाठी सरकारनं खास एक अधिकृत वेबसाईट तयार केली आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असा पर्याय दिसेल. ही प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही, पण लवकरच सुरू होणार आहे. त्यावेळी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक, काही साधी माहिती द्यावी लागेल आणि तुमचं ई केवायसी पूर्ण होईल. म्हणूनच बहिणींनो, आत्तापासूनच तयार राहा. ही प्रक्रिया वेळेत पूर्ण केली नाही तर तुमचा हप्ता थांबू शकतो. त्यामुळे थोडं लक्ष द्या आणि वेळेत काम उरकून ह्या पहिल्या गोष्टी म्हणजे तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी जोडलेलं आहे का हे तपासा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे आणि त्याची ई केवायसी पूर्ण केली आहे का हे सुद्धा बघा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे का हे सुद्धा पहा. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका घरात दोनपेक्षा जास्त बहिणींनी या योजनेचा फायदा घेऊ नये, कारण सरकारनं नियम केला आहे की एका घरात फक्त एका बहिणीलाच या योजनेचा लाभ मिळेल. बहिणींनो, अजून एक गोष्ट लक्षात घ्या, काही जणींच्या मनात प्रश्न असेल की आमचं कुटुंब शेतकरी आहे, घरात नवरा किंवा मुलगा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतो, तर आम्हाला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता मिळेल का? यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे की जर तुमच्या घरात कोणी नमो शेतकरी योजनेचा फायदा घेत असेल तर लाडक्या बहीण योजनेचा हप्ता मिळण्यात मोठी अडचण येऊ शकते. म्हणूनच जर तुमच्या खात्यात अजून हप्ता जमा झाला नसेल तर काळजी नको. तुमच्या गावातल्या अंगणवाडी सेविका किंवा पंचायत समिती कार्यालयात जा आणि तुमची कागदपत्र दाखवा. त्यात तुमचा Aadhaar card, bank passbook, ration card आणि उत्पन्नाचा दाखला नीट तपासून घ्या. जर त्यात काही चूक असेल तर ती लगेच दुरुस्त करून घ्या, म्हणजे तुमचा हक्काचा लाभ मिळायला अडचण येणार नाही. आता पैशांच्या जमा होण्याबाबतही माहिती बघू. सरकारनं दहा बँकांना थेट आदेश दिलेत की लाडक्या बहिणींचे पैसे काही तासात खात्यावर जमा करा. आता या बँका सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. यामध्ये पहिली बँक आहे H D F C bank, नंतर आहे I C I C I bank, Kotak Mahindra bank, Canara bank, Indian bank, private bank म्हणून Axis bank, bank of India, पोस्टाची स्वतःची पोस्ट ऑफिस बँक, त्यानंतर आहे सर्वांची लाडकी बँक ऑफ महाराष्ट्र आणि त्यानंतर आहे महाराष्ट्र बँक. जर तुमचं खातं या बँकांपैकी कोणत्याही बँकेत असेल तर तुम्हाला हप्ता मिळायला काही अडचण येणार नाही. तर बहिणींनो तयार राहा, कारण लवकरच तुमच्या खात्यावर थेट हप्ता जमा होणार आहे. बहिणींनो, आता एक नवीन माहिती समोर आली आहे आणि ती लक्षात ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. कालपासून काही बँकांनी मिनिमम बॅलन्सचा नियम लागू केला आहे, म्हणजेच तुमच्या खात्यात थोडीफार शिल्लक रक्कम ठेवणं बंधनकारक आहे. जर लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा झाले आणि तुम्ही ते सर्व पैसे एकदमच काढून घेतले तर बँक तुमच्याकडून दंड आकारू शकते. अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलंय की काही बँका तर हप्त्यातील दहा रुपये थेट कपात करण्याचा नियम आणत आहेत. म्हणूनच बहिणींनो, तुम्ही पैसे काढायला जाल तेव्हा खात्यात थोडी रक्कम नक्की शिल्लक ठेवा. तुम्ही बँकेतल्या अधिकाऱ्यांना विचारा की तुमच्या बँकेमध्ये मिनिमम बॅलन्स किती असायला हवा. आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मिनिमम बॅलन्स हा हजार रुपये असतो, म्हणजे आपल्याला काही करून हजार रुपये आपल्या बॅलन्समध्ये ठेवावाच लागतो. अशा पद्धतीने बऱ्याच बँकांचे वेगवेगळे नियम आहेत. काहींना पाचशे रुपये चालतात तर काहींना दोन हजार रुपये लागतात. काही बँका अक्षरशः पाच हजार रुपये मिनिमम बॅलन्स म्हणून ठेवतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्ही सगळ्याच पैसा काढून घेतला तर तुम्हाला दंड भरावा लागेल आणि जर तुम्ही पैसा शिल्लक ठेवला, मिनिमम बॅलन्स ठेवलं तर तुमचा लाभ सुरक्षित राहील. आता एक गोड बातमी, हा हप्ता मिळणं म्हणजेच तुमच्या गणपतीच्या सणाला खरं सोन पावलांवर आल्यासारखं आहे. पण अजून ज्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत त्यांनी काळजी करू नये. जर तुमचा जिल्हा या पहिल्या पंधरा जिल्ह्यांमध्ये नसेल तर तुमच्या खात्यात उद्या किंवा परवा रक्कम येणार आहे. रक्षाबंधनाला काही तांत्रिक अडचणींमुळे काही बहिणींना पैसे मिळाले नव्हते, तर सरकारने आश्वासन दिलंय की आता गणपतीच्या शुभ मुहूर्तावर प्रत्येक पात्र बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणारच आहेत. बहिणींनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी थेट सांगून ठेवलंय की तुम्ही आम्हाला विश्वासानं मतं दिली, भरभरून पाठिंबा दिला, त्याच बळावर आम्ही निवडून आलो. म्हणूनच तुमच्या गणपतीचा सण गोड व्हावा म्हणून सरकार तुमच्या खात्यात थेट दीड हजार रुपये जमा करत आहे. अजितदादा पवार साहेबांनी स्पष्ट केलंय की या निर्णयासाठी खास जी आर काढण्यात आला असून सर्व पात्र बहिणींना हा हप्ता मिळणारच आहे. पण आता थोडं त्या अडचणींबद्दल. सरकारच्या तपशिलात असं आढळले की काही जणांनी खोट्या कागदपत्रांचा आधार घेऊन लाभ घेतला, काहींनी पांढऱ्या रेशन कार्ड असूनही पिवळं आणि केशरी रेशन कार्ड काढलं आणि त्याचा वापर केला. तसेच काही लोकांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असूनही त्यांनी या योजनेत नाव घातलं. या सगळ्या गैरप्रकारांमुळे खऱ्या पात्र लाडक्या बहिणींना अडचणी आल्या. सरकारला कडक पावलं उचलावी लागली. पण काळजी करू नका बहिणींनो, फडणवीस साहेबांनी स्पष्ट आश्वासन दिलंय की खऱ्या गरजू महिलांना आणि पात्र महिलांना यात कोणताही त्रास होणार नाही. फक्त तुम्ही तुमची कागदपत्र नीट तपासा, तुमचं आधार कार्ड बँकेशी जोडलेलं आहे का हे पहा, रेशन कार्ड ई केवायसी पूर्ण केलं आहे का ते पहा आणि तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे का हे सुद्धा बघा. जर कागदपत्रात काही चूक असेल तर ती चूक ताबडतोब दुरुस्त करा. असं केल्यावर तुमचं नाव नक्कीच योजनेत येईल आणि हप्ता मिळत राहील. लाडक्या बहिणींनो, ही योजना खास तुमच्यासाठीच आहे. ही योजना तुमच्या स्वाभिमानाची ओळख आहे. या पैशामुळे घरातील लहान सहान गरजा भागतात, मुलांच्या शिक्षणाला मदत होते आणि आजारपणात औषधोपचारासाठी उपयोग होतो. त्यामुळे हा तुमचा हक्क आहे जो तुम्ही नक्की घ्या. पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आजच त्यांच्या खात्यात पाचशे रुपये जमा होणार आहेत आणि ज्यांच्या खात्यात जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता त्यांना थेट एक हजार रुपये जमा होणार आहेत. एवढंच नव्हे तर काही बहिणींना गणपतीच्या सणाच्या निमित्तानं पाचशे रुपये जास्तीचे मिळणार आहेत. ही रक्कम तुमच्या सणाला खरंच गोडवा आणणार आहे. पण जर तुमचा जिल्हा या पंधरा जिल्ह्यांमध्ये नसेल तर अजिबात घाबरू नका, कारण उद्या किंवा परवा तुमच्या खात्यातही हा हप्ता नक्की जमा होईल. देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी स्वतः शब्द दिला आहे की प्रत्येक पात्र बहिणीच्या खात्यात हप्ता नक्की जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही वारंवार तुमचं बँक खातं तपासत राहा आणि जर काही अडचण असेल तर ती तात्काळ सोडवण्यासाठी पुढाकार घ्या. लाडक्या बहिणींनो, आता तुमच्या गणपतीचा सण खरंच गोड होणार आहे. लवकरच तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल की तुमच्या खात्यात दीड हजार रुपये जमा झाले आहेत. काही बहिणींना तर थेट तीन हजार रुपये किंवा गणपती गिफ्ट म्हणून रुपये पाचशे रुपये मिळणार आहेत. म्हणूनच मोबाईल जवळ ठेवा किंवा तुमचं बँक पासबुक नीट तपासत राहा. आणि या योजनेबद्दलचा प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे प्रश्न आणि मतं आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्व लाडक्या बहिणींना मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.